बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव राम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आम्ही सगळे माऊलीच्या दर्शनाला जातोय समाधी सोहळ्याला. तर बघा, आम्हा सगळ्यांना माऊलीची कशी प्रचिती आलेली आहे. आपण म्हणतोत ना, लोक म्हणतात माऊली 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 काय करतात, कोण आहेत तुमचे माऊली, बरोबर आहे की नाही? अनाथाची माय माझी ज्ञानोबा माऊली. जिथे जिथे कमी तिथे तिथे माऊली असतात, बरोबर आहे की नाही? तर आपल्याला माऊली म्हणजे लोकांना माऊली काय, माऊलीची ताकद काय हे आपल्याला सांगायचं आहे, बरोबर आहे की नाही? बघा, आज आपल्या बसमध्ये असे बरेच जण आहेत की बारा बारा तासाचा प्रवास करत आलेले आहेत ते बाबा, ते तरीही त्यांच्या चेहऱ्यावर असा थोडाही भाव येत नाही की ते असे थकलेले जाणवत नाही आहेत. ही ताकद कोणाची आहे? माऊलीची. जेव्हा बारा तास प्रवास केल्याच्या नंतरही आम्हाला अगोदरच्या बस मिस म्हणजे बस बसवाल्या भैयाने हां चुकीने आम्ही पुढे गेलो, दोन तीन किलोमीटर पुढे गेलो होतो, पण पुढे जाऊन सुद्धा आम्ही परत आलो तरी आम्हाला थकवा या भीती कुठलीच वाटली नाही. का? कारण की आमच्या मनात एक हे होती, काय होती, आमच्या पाठीमागं आमची शक्ती आहे, कुठली? माऊली. नाही तर एवढ्या रात्री समजा एक अंधाऱ्या रस्त्यातून आम्ही आलोत, किती तिघं चौघ जण आलोत, वयस्कर आहे ते काका बाबा सगळे, तर त्यांनी आम्ही चालत चालत इथपर्यंत आलो तरीही भीती वाटली नाही. जेव्हा इथे बस लागत नव्हती तरीही भीती वाटली नाही. आपली तयारी किती होती?
जायची माऊलीला.
तया आपली तयारी किती होती की आपल्याला माऊलीकडे जायचंय, बरोबर आहे की नाही? इथून आम्ही बस स्टँड आलो, तुम्ही सगळ्यांना आम्ही बी आम्ही बघितलं, आणखी आत्मविश्वास वाढला का की अरे आपल्यासाठी तर आपली पूर्ण परिवार इथं बसलेला आहे. म्हणजे एवढ्या सगळ्यांना बस नव्हती तरी आपल्याला भीती वाटली का? नाही. आपण त्या विश्वासावर इकडे आलो. बघा ही बस, तो आपण म्हणतो ना माऊली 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 काय करतात, हां बरोबर आहे की नाही? आज ही बस नांदेडवरनं आली ना आपल्यापाशी येऊन थांबली. का थांबली?
माऊलीला आपल्याला न्यायचं होतं ना त्यांच्यापाशी.
कारण की माऊलीला काळजी होती आपली, बरोबर आहे की नाही?
हा, आणायची ते.
हां, इथपर्यंत आज आज आपल्या सगळ्यांना माऊली आळंदीला डायरेक्टली बस भेटली आपल्याला माऊलीची, बरोबर आहे की नाही? तर तुम्हाला माऊलीबद्दल काय वाटतंय? दोन शब्द.
माऊलीबद्दल वाटतं की आ, माऊली सगळ्यांची माता पिता आहे. परत त्याला आस्था आहे की माझे भक्त माझ्याकडे यायला लागले.
हां, आता तुम्ही तुमचं वय नाही म्हणलं तरी बरंचसं वय आहे तुमचं, आणि साठ वर्ष वय असताना सुद्धा माऊलीच्या भेटीचं तुम्हाला किती आनंद होतोय?
तर माझं वय साठ वर्ष वय आहे. भेटीचं का आनंद म्हणजे वाटतं कधी माऊलीला भेटावं असं वाटतंय.
हां, म्हणजे एवढा थकवा येऊन सुद्धा किती माऊलीला भेटण्याची उत्सुकता आहे ना?
<laughs> एवढा थकवा येऊन सुद्धा हा हा, मग <laughs>
हा, हीच आपल्या माऊलीची ताकद आहे. तुम्हाला कसं वाटतंय मावशी?
छान वाटतंय माऊलीसाठी विषय आनंदाची आनंदाची.
जेव्हा जेव्हा तुम्हाला बस मिळत नव्हती तेव्हा कसं वाटलं?
आता वाटत होतं कसं होईल तिथून
बरं, विश्वास तर होता ना माऊली आहेत म्हणून, हा ना काका? विश्वास होता की नाही?
हा, मी कालपासून भेटायला तर
शंभर रुपये द्यायचे होते तर ते सुद्धा वाचले आणि छप्पन रुपये जर आपल्याला गाडी मिळाली.
परत एकदा सांगा काय म्हणल्या तुम्ही आपल्याला किती?
आपल्याला त्या ड्रायव्हरनी शंभर एकशे वीस मागितले होते, पण आपल्यात काही लोक काय म्हणायचे, नाही म्हाताऱ्या माणसाकडे एवढे पैसे असतेन का नसतेन का.
हा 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 हा
मग माऊलीला चिंता वाटली की आता यांची काहीतरी सोय करावं लागेल.
हा मग काय केलं मावशी माऊलीने आपल्याला?
<laughs> माऊलीने गाडी पाठवली.
डायरेक्टली आपल्या जवळ, आणि ती बी कमी पैशात. ही माऊलीची ताकद आहे. तुम्ही सांगा मावशी, कसं वाटलं?
छान वाटलं.
भीती वाटली नाही तुम्हाला?
नाही नाही नाही, छान वाटलं.
गाडी नाही आली तर मनात भीती नाही वाटली का?
नाही नाही, म माऊलीला जायचं होतं ना.
का नाही वाटली? हा, माऊली आहेत हा विश्वास होता तुम्हाला बाबा?
हा, माऊलीसाठी आतुर झालतो ना.
मात माऊलीच्या भेटीला जाण्याचा आनंद होता, त्यामुळे भीती नाही वाटली.
हा, माऊलीच्या हा आनंद झालता. सकाळच्या सहा वाजल्यापासून प्रवास करालो.
सहा सहा वाजले तेव्हापासून आम्ही निघालो सकाळच्या, गिरगावहून आल्या, नांदेडाहून.
कुठून आले तुम्ही? कुठून आले? हा, एवढा लांबचा प्रवास केला तरी थकवा नाही आला.
हं, नाही नाही, हं, नाही नाही.
ही माऊलीची ताकद आहे. तुम्हाला कसं वाटलं
चांगलं वाटलं ताई.
माऊलीला भेटण्याचा? हे किती तुम्हाला?
हा भेटल्याचा आनंद आहे ना आपल्याला. माऊलीला जाव यात्रेला, माऊलीची वारी, माऊली इतकं भाग्य कशामध्ये आहे.
हा
माऊली हे जगाची माऊली, माऊलीच्या दर्शनाला जावं, हे जगाची माऊली आहे ना.
हम्म
सर्वांनी जावं, दर्शन घ्यावं देवाचं. देवा इतकी ताकद कोणात आहे, माऊली इतकी नाही ताकद कोणात.
तुम्हाला कसं वाटलं बाबा?
हो, मला आत्मविश्वास होता की आपल्याला माऊलीच्या दर्शनाला जायचं आणि बरोबर इतक्या रात्री मला सुद्धा गाडी भेटली.
हा हा
ही माऊलीची कृपा आहे. खरोखर सिद्धनाम घेता कार्यसिद्ध होय.
माऊली आहेत हे विश्वास आहे का?
आहे विश्वास एकशे एक टक्का.
किती टक्के? लोक म्हणतात की काय तुमचे माऊली माऊली, अशा माऊली आहेत काय?
हो, आहे आहे माऊली आहे, खरोखर माऊली आहे. माऊलीमुळे सगळं जग चालू आहे.
तुम्हाला कसं वाटतं काका?
छान वाटतं ना, अगोदर भीती वाट लागली ना, आता छान वाटायला नाही. हां, छान वाटले माऊली आहे ना, बरोबर.
पुढे जाते. ही बस खाली कस काय आली नांदेडवरून? तुमची पण घेते बस खाली कस काय?
हां, बस आम्ही सर्व्हिस करत आलो मॅडम. आता इथून रिकामी झाली समजा की नगर बस.
आता आपली ही महा एस टी महामंडळाची होती ना, पण तरी पण आम्हाला बस मिळत नव्हती ना.
हां, एस टी मॅम. नाही, आता तुमच्या सेवेसाठी आम्ही आलो. <laughs> देवा देवाची काही इच्छा असेल.
म्हणा बस म्हणा देवाची इच्छा असेल म्हणून तुम्हाला माऊलीने सोडून झाले.
हां, माऊलीची.
धन्यवाद. म्हणा आता तुमचे सांगा बीडकरांचे, ऐका बीडकरांचे मत बघा माऊलीबद्दलचे.
बीडकरांच्या मत असे आहेत, माऊली माऊली एकदा योग्याची माऊली, योग्याची माऊली वाटते.
हा माऊली,
माऊलीला वाटते कवा जावा ना शहा भेट द्यावा माऊलीला योग्य.
तुम्हाला जेव्हा आपण इथं बसायचा विचार केला तर बस स्टँडमध्ये बस लागत नव्हती. मी तुम्हाला म्हणलं आपण इथं बसून, तुम्ही काय बोलल्या?
आणि नाही बसायचं, ब- माऊलीला भेटायला जायचं होतं लवकर.
का नाही बसायचं? म्हणजे ही आतुरता आहे तुम्हाला माऊलीबद्दलच.
हा, हो हो हो.
बघा, आम्हाला जेव्हा गाडी लागत नव्हती तेव्हा आम्ही बस स्टँडमध्ये राहण्याची तयारी ठेवली होती, कारण आम्ही खूप जण होतो म्हणून. पण यांना एवढा एवढा आतुरता लागली होती माऊलीच्या भेटीला की नाही आपण आत्ताच जाऊया. हा हा जर आत्मविश्वास प्रत्येक माणसामध्ये असेल तर त्यांच्या पाठीशी माऊली शंभर टक्के उभे राहतात. हा आमचा आलेला आजचा म्हणजे आम्हाला हे प्रमाण दिलं माऊलीनं की माऊली आहेत हे.
भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय?
माऊली नसती तरी पब्लिक आलीच नसती. माऊली आ- शंभर टक्के आहे आणि तिचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी, त्याचा आशीर्वाद आहे.
आम्ही धान्याहून
आज तुमचं वय एवढं, मला वाटतं ऐंशीच्या पुढे वय असेल तुमचं, तरी एवढं वय असताना तुम्हाला माऊलीबद्दल एवढं प्रेम कसं?
हा हा मा हा माऊलीचा सवळ्याचा आनंद वाटतो मला.
किती वारी आहे?
आता तिसरी चौथी वारी.
आणि जर तुम्हाला माऊली जर दिसले, माऊली भेटले तर काय म्हणसाल माऊली तुम्हाला काय वाटेल?
हां, त्या आखाडाच्या वारीमध्ये आलो होतो, भलतं पाणी होता.
हा हा
त्या पाणी असून सनी आम्ही आ इंद्रायणीचं दर्शन घेतलं, पण ते लयच पाण्यानं तकलीफ दिली, तर मग पंढरपूरला गेलो.
हा देवावर किती विश्वास आहे?
लय लय शंभर टक्के.
देव तुम्हाला भेटला तर तुम्ही काय म्हणसाल देवाला?
त्या त्याच्यात त्याच्याच भरोश्यावर आमचं चालू आहे.
हा विश्वास जर प्रत्येक माणसामध्ये असेल ना तर देव आपल्या शंभर टक्के पाठीशी असतोच.
आहेच, शंभर टक्के आहेच. त्याच्याशिवाय पान बी नाही आलं.
होता म्हणून आम्ही इतक्या लांब जाणून इथं आलेलो आहे. भरोसा आहे आम्हाला
जालन्याचे आम्ही
माऊलीवर भरोसा.
म्हणून इतक्या लांब आलेलो आहे. सकाळी एक वाजता आम्ही गाडीत बसले आवरून धान्यातून.
माऊली हम्म बघा, एक एक काळ
सोयरे का धारे, पण माऊली करताच यावं पडतं.
कोणीच नाही.
नाही इकडे कोण नाही आमचं.
किती वारी तुमची?
मै पहिलीच वारी.
पहिलेच. मग माऊलीबद्दल प्रेम कसं निर्माण झालं तुम्हाला?
एकदम चांगला वाटत म्हणून झालो आपण.
बघा,
मनातून आनंद आहे, मनातून आनंद वाटतो.
म्हणून
माऊलीचं नाव घेतलं तर हुरूप येतो, थकवाच नाही, काय नाही, पोटऱ्याचा ढणे काय तकलीफ नाही, काहीच नाही.
ही आपल्या माऊलीची ताकद आहे. काय माहितीये का,
बस स्टँडला गाडी बी नव्हती लागत ना, तर आम्हाला काहीच वाटत नव्हतं. घरच्या वणीच आलो, आता आम्ही आळंदीतच आलो वाटलं होतं.
आपल्याला गाडी नव्हती लागत तरी भीती कुठलीच वाटत नव्हती.
आम्हाला वाटत आहे आम्ही ज्ञानेश्वर महाराजाच्या आळंदीतच आलो आलो आम्ही इथं आळंदीतच आलो.
जेव्हा हा आपण विश्वास ठेवतो ना, जेव्हा माऊलीवरती हा एवढा दृढ विश्वास ठेवतो ना,
डायरेक्ट माऊलीने गाडी पाठवली ना आपल्याला, इतके फोन करून नाही आली गाडी.
आता आपण किती फोन केले, मी पण फोन केले, बरोबर आहे, मावशीने भरपूर जणांनी फोन.
पण डायरेक्ट माऊलीला संकट पडत नाही, गाडी पूर्ण खाली आली, एक सीट नव्हती त्याच्यात.
एम टी.
हा विश्वास हा विश्वास प्रत्येकाने जर कायम आपल्या ठेवला ना आपल्यासोबत, तर सतत आपल्या पाठीशी आपले माऊली उभे असतात.
आहे शंभर टक्के आहे, शंभर टक्के.
रामकृष्ण हरी. तुम्ही कुठे?
आम्ही टेंभुर्णी.
आम्ही टेंभुर्णीवरून. किती वाजता बसले ते?
आम्ही एक वाजेच बसेले गाडीत.
एक वाजेपर्यंत. इथं किती वाजता उतरल्या?
इथे साडेनऊ वाजता.
साडेनऊ वाजता. गाडी लागत नव्हती तर काय वाटलं?
काय वाटत होतं आम्हाला, असं वाटत होतं कधी जायचं कधी नाही देवाला. पायी पायी आलो होतो.
भीती नाही वाटली?
भीती नाही वाटली, देवाला दर्शनाला जायचं होतं ना.
आता रात्रीचा प्रसंग होता, मनात भीती यायला पाहिजे ना, गाडी येते नाही येते.
काहीच नाही वाटलं, देवाला दर्शन जायला भीती वाटत नाही, काहीच वाटत नाही.
हा विश्वास कशामुळे माहिती का?
माऊलीमुळं, माऊलीमुळं.
माऊलीमुळे. माऊली ही काय माहितीये का, आपण असं उगत नाही म्हणत अनाथाची माय ज्ञानोबाची माय माझी ज्ञानोबा माऊली. माऊली म्हणजे सतत जी आई असते, आई आई माऊली म्हणजे काय माहिती का, आई आहे. आणि आई जेव्हा लेकराच्या पाठीशी असते, हा विश्वास प्रत्येक मुलामध्ये असतो ना, ती ही आपली माऊली आहे. तुम्हाला काय वाटतं काका? काहीच नाही.
तुम्ही सांगा.
मनाभावातून गेलं ना माऊलीला तर भीती वाटत नाही. हा, मग त्याच्याकरता ना मनाभावातून जायचं. मी जालन्याच्या पलीकडं खेडगाव आहे आमचं, जांबवाडी खेडगाव, जालन्याच्या पलीकडं खेडगाव आहे, तिथून आम्ही आलो.
कोणतं गाव? जामवाडी. अच्छा, म्हणजे तुम्ही सकाळी हो का?
हां, पाच किलोमीटर.
म्हणजे तुम्ही सकाळी खूप लवकर निघलेल्या.
हां हां, अकरा वाजता निघलो असून.
हा, पाय दुखले नाही का आता तुमच्या? असं एवढं वय असं वाटतं की पाय वगैरे बसून?
काहीच नाही. माऊलीला जायचं तर माऊलीनं काहीच होऊ द्यायला नाही, काहीच झालं नाही. असं वाटलं कधी माऊलीला भेटायला जायचं आणि कधी नाही. दुसरी टाईम आपली दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ, दुसरी. अच्छा, जर जर यदा कदाचित तुम्हाला तुमच्या घर कामातून समजा यायला भेटलं नसतं तर कसं वाटलं असतं?
नाही, चांगलंच वाटलं.
नाही आला, यायला भेटलं नसतं तर कसं वाटलं?
हो, माऊलीचं दर्शनाला यायला यायचंच वाटतं, यावंच वाटतं.
हाच आत्मविश्वास पाहिजे आपल्याकडं.
हा, विश्वास. हो.
रामकृष्ण हरी. तू बोलते का? तुमचं किती, तू बोला थोडं.
आम्ही रिसोड तालुका चिंचामापेनून धकलो सकाळी आठ वाजता माऊलीच्या दर्शनासाठी.
हम्म. हा,
माझी इच्छा नव्हती माऊलीच्या दर्शन यायची, पण अचानक मनात आलं म्हणून मी धकलो घरून दर्शनाला.
इच्छा नसताना आले, इच्छा नसताना आले म्हणजे हे काय माहिती का?
इच्छा नसताना इच्छा माऊलीने माऊलीने बोलवलं.
देखो बघा, हर कोई चाहता है, हर कोई चाहता है भगवान के पास आए, लेकिन वो आते नहीं. पता है क्यों? क्योंकि जिनको भगवान बुलाते नहीं वो आते नहीं, लेकिन आपको भगवान ने बुलाया, आप नहीं चाहते हुए बुलाया.
बुलाया नहीं चाहते तो बुलाया.
म्हणजे कसं माहिती का, माऊलीला तुम्हाला बोलवायचं होतं म्हणून तुम्ही आला.
मा माऊलीला बोलवायचं होतं म्हणून मी म्हणून मी आलो.
तुम्ही भाग्यवान आहात की न न इच्छा असताना तुम्हाला माऊलीने बोलवलंय.
भाग्यवान नाही इच्छा असताना. हो बरं, माऊलीची कृपा आहे.
माऊलीची कृपा आहे तुमच्यावरती.
बरोबर.
माऊली समोर गेल्यावर काय काय विचार करसाल? माऊलीला काय मागसाल?
मी काही ते माऊलीला कधी काहीच ना मागायचं, फक्त सुख मागायचं.
सुख माऊलीला हेच म्हणायचं की इथून पुढे मला अशीच वारी करण्या म्हणजे तुमच्या सेवेला येण्याची संधी द्या.
हेच म्हणायचं, अशीच वारी करण्या अशी येण्याची संधी दे बस एवढे.
हा, कारण की तुम्हाला न इच्छा असताना बोलवलं म्हणजे तुम्ही पुण्यवान मधले एक आहात.
नाही ब मी अजून नाही आलो माऊली, पहिली बारी माऊलीला यायची, पहिली बारी माऊलीला यायची.
आहे, मी दे मी देते.
मी
आता कंटिन्यू करणार तुम्ही, कारण हे वेळ लागतं एकदा माऊलीचं लागलं की. रामकृष्ण.
अन्नात गडी पिता. माऊलीनं आळंदी पाहिली नाही, यावं सांगला.
देते मी, हा, थांब. ताई, घ्या बरं तुम्ही दोन मिनिटं बोला तुम्ही, मी देते तुम्हाला.
माऊलीनं आळंदी न पाहिल्याबद्दल त्याला म्हणलं चला आळंदीले, तेवढ्यात निघले.
हम्म. हम्म.
आणि आम्हाला तर सालाची माऊलीची ओढ असल्यामुळं
किती वारी आहे तुमची सांग.
तुमची किती वारी?
आम्हाला ही एक कमीत कमी बारावी
बारावी म्हणजे बरेच वर्ष झाले समजा. तुम्ही पंढरपूरची बी करता ना?
पंढरपूरची आषाढी नाही नाही
आषाढी पायी करता? मग आता पायी होणारच नाही ना, कारण की बरंच वय वाटतं तुमचं.
तशी आ पंढरपूरची वारी कराय कमीत कमी पस्तीस वारी झाली.
हां, कृपा आहे तुमच्यावरती माऊलीची.
मग त्या माऊलीच्या हिशोबानं कमी कशातच नाही.
हा विश्वास असेल ना ज्यांच्याकडे हा विश्वास की माऊलीच्या कृपेने माझ्याकडे कमी काहीच नाही, कमी कधीच पडत नाही. बघवा आपण काय करतो, कधी कधी काय करतो, देवावर विश्वास ठेवतो पण अंधविश्वास ठेवतो. कसा की देव आहे पण देवाकडे काहीतरी मागायला जातो आपण, जातो पण कसं जातो बघा, एका ठिकाणी काय असतो, पाऊस पडत नसतो. हां, पाऊस पडत नसतो म्हणून तिथले लोक गुरुकडे जातात. तिथल्या जसं आपल्या मंदिरात देव असतात, गुरु असतात, गुरुकडे जातात आणि गुरुंना सांगतात आपल्या इथे पाऊस पडत नाही आहे, बरोबर आहे, देवाला आपल्याला पाऊस मागायचा. पण ते येतात, पण कसं येतात, देवाकडे कृप मागायला येतात पण बिना छत्रीचे येतात. त्यावेळेस गुरु काय म्हणतात, तुझा जर देवावर विश्वास असता तर तू छत्री घेऊन आला असतास की पाऊस येणारच आहे. हा विश्वास पाहिजे. तसा तुमचा कसा विश्वास आहे माहिती का, सगळं काही माऊली, त्याच्यामुळे तुमच्या जीवनात कशाचीच कमी नाही आहे.
महा मा माऊलीच्या दर्शनाला जर नाही आलो या सोहळ्याले तर असं समजा पंधरा दिवस असं घरी करमतच नाही.
हां, सोहळा नाही झाला तर
नाही झाला तर करमतच नाही.
हेच वेळ पाहिजे प्रत्येक माणसाला माऊलीचं.
हो हा, मला तर तुम्हाला खूप आनंद आहे.
तुम्हाला कसं वाटतं?
माझी बारावी वारी आहे, मग माझी बारावी वारी आहे. हां हां, आम्हाला मग आळंदीला वारीला आल्याशिवाय गमतच नाही, करमत नाही.
हां, करमत नाही ना? किती वारी आहे
ही बारावी वारी आहे. हां, बारावी कंप्लीट लगे दोन हजार बारापासून करतो तर बारा वारी दोन. आणि पंढरपूरची सुद्धा वारी मी पायी करतो, बारा वर्ष झाले. आम्हाला गेल्याशिवाय करमत नाही. हा, माऊलीच्या इथे इथे राहायचं बी दर्शन घेतल्याशिवाय करमत नाही. आम्ही बारा घंटे लागो, चोवीस घंटे तरी दर्शन पाहायचं.
आता मी दुपारपासून तुमच्या सोबत आहे, बरोबर आहे का? संभाजीनगरमध्ये मी तुमच्यासोबत बसलेली आहे. आता मी तिथूनच इथपर्यंत आले तर मला असं वाटायला की मला खूप थकवा आल्यासारखा. आणि तुम्ही माझ्या आधीपासून म्हणजे तुम्ही बारा घंटे होऊन गेले जास्त, बरोबर आहे?
पूर्ण बारा
हां, तरी तुम्ही थकलेले नाही. कारण का माहिती आहे का, तुमच्यात जी ऊर्जा आहे, जो आत्मविश्वास आहे, तो म्हणजे माऊलीची ताकद आहे तुमच्यामध्ये, म्हणून तुम्हाला. हां
पायी तर म मला जर यावर्षी मला असं वाटू लागलं मी जा चालू शकतो का नाही, पण पांडुरंगाने एवढी ताकद दिली माझ्या पायाला की मी तिथं गेलो बी आणि काही दुखले नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
हां
अजून आम्ही चोरून लपून दर्शन घेतलं नाही कुठं.
हां,
ते बारा घंटे लागो का चौदा लागो.
चौदा लागू आम्ही कधी याचंच दर्शन घेतो इमानदारीनं.
हा जो विश्वास आहे ना देवावरची, तो तुम्हाला बरोबर बोलवतो.
हा,
आता आम्ही आता आणखीन आमचं काहीच वय नाही तरी आम्हाला असं वाटतं की आता आम्ही चालू शकत नाही.
नाही नाही
तुम्ही ह्या वयात बी म्हणतात की मी म्हणजे मला चालता येत नव्हतं तरी मी देवाच्या,
म्हणजे पहा तुम्हाला काय याच्यापासून वेळापूरपासून आम्ही मा पंढरपूर पोहोचतो, तिथं दुपारा जेवण करून संध्याकाळ पायी जातो तिथं पंढरपूर. आणि तिथे मग किती घंटे लागू असं पायी थकवा येते पण चालतोच.
तुमचा अतूट विश्वास आहे माऊलीवरती, तुम्हाला कधीच कमी कशाची पडणार नाही, मी सांगते तुम्हाला.
नाही, माऊलीच्या कृपेने चांगलं आहे, सगळं चांगलं आहे माझ्या घरी. मग आज माझी पत्नी मला दुरुस्त झाली आता.
आपण जेव्हा सगळं काही देवावर सोडतो ना, तो आपल्या पाठीशीच असतो. फक्त विश्वास पाहिजे. काका कशी घेते थोडी कसं वाटतंय तुम्हाला सोहळ्याला आलं तर?
काय हां, छान वाटतं.
किती वारी आहे?
चाळीस वर्ष.
चाळीस वाऱ्या गेले तुम्ही, बापरे.
झोप नव्हती येत आळंदीची वारी आल्यावर.
हा,
जो माऊली अशी आकर्षण करायची, असं झोप नसं येत.
चाळीसवी वारी म्हणजे तुम्ही खूप भाग्य.
जगाची आई आहे ती, आई आहे, आई हा माऊली.
मग अनाथाची माय माझी ज्ञानोबा माऊली उगाच म्हणत नाही.
ज्ञानी आता शिरोमणी वंद्यतो का पूज्यस्थानी, चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माता, साधकाचा मायबाप. अहो आपलं बा आई आहे ती, जगाची पाठीवरली.
आणि लेकराला हे हे पा वाटायलाच पाहिजे, आपल्या आईला भेटण्याची जी उत्सुकता असते का ती वाटायलाच पाहिजे.
हा हा आळंदीचं असं महत्त्व आहे, चाळीस पंढरपूर करा पण एक आळंदीची वारी बरोबर आहे.
हा,
आळंदीत नाही दर्शन झालं, कपाळाला माती लावा तुम्ही, तुम्ही पाय टाकला ते महत्त्वाचं आहे आळंदीत, इतकं महत्त्व आहे आळंदी.
माऊलीला लोकांनी खूप त्रास दिलेला आहे,
लई गावाच्या बाहेर काढून दिलं, खापर नाही दिलं, खापर नाही दिलं मांडे भाजायला,
कसं वाटलं असेल माऊलींना?
ते सांगायचंच नाही. माऊलीबद्दल बोलायचं.
तरीही त्या माऊलींना एका क्षणात लोकांना त्यांनी दुष्ट लोकांना एका क्षणात नष्ट केलं असतं त्यांच्या नजरेने, पण केलं का त्यांनी? नाही. आपल्या आपल्यासाठी माऊलींनी काय केलं? पांडुरंगाचरणी ती पांडुरंगाला आई बाप मायबाप समजायचे आणि पांडुरंगाचरणी प्रार्थना केली होती. काय केली होती? अवघाची संसार.